नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, BTS, MTS, Bharat talent search इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आणि त्यावर आधारित सराव प्रश्न आपण या ठिकाणी आज पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दोन उतारे पाहणार आहोत. उतारा क्रमांक 139 आणि 140 असे दोन उतारे रोज आपण घेत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला, ओके, पवार येस म्हणत आहे. ओके, ठीक आहे, चला thank you. चला, जाधव, आनंद, सार्थक, गजानन सर्वजण येस म्हणत आहेत. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या knowledge bridge, Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे विद्यार्थी नवीन आहेत, ज्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं आहे, त्यांनी माझ्या या व्हॉट्सअप क्रमांकावर आपलं नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग पाठवावे, कॉल करू नये. विद्यार्थी मित्रांनो, आता चला उतारा क्रमांक 139वा. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. ओके, बिरकलवार काय म्हणताय? नेटवर्क तुमच्याकडे कमी जास्त असू शकतं. उतारा थोडासा मोठा आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, प्राची, नैतिक, सूरज यस म्हणतायत बरेच विद्यार्थी. चला thank you. विद्यार्थी मित्रांनो, आता वळूया आपण आपल्या या उतारा क्रमांक 139 कडे. प्रश्न पहिला, प्रश्न आणि फक्त पर्याय आता आपण वाचणार आहोत. त्यानंतर आपण उतारा वाचून प्रश्न सोडवणार आहोत. प्रश्न पहिला काय आहे? विश्वात किती दीर्घिका आहेत? पर्याय ए 1, बी 2, सी 3, बी असंख्य. आता दीर्घिका वगैरे काय ते आपण उतारा वाचते वेळी पाहणार आहोत. प्रश्न दुसरा तुमच्या समोर, आकाशगंगा कोणत्या दिशेला पसरलेली असते? पर्याय ए उत्तर पूर्व, बी दक्षिण पश्चिम, पूर्व सी पूर्व पश्चिम आणि डी दक्षिण उत्तर. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 3, आकाशगंगेच्या जवळ असलेली दुसरी दीर्घिका कोणत्या नावाने ओळखली जाते? आकाशगंगेच्या जवळ असलेली दुसरी दीर्घिका असं म्हटलेलं आहे. पर्याय A Mandakini, B Devyani, C Damini, C D Suhasini. प्रश्न क्रमांक चौथा तुमच्या समोर, आकाशगंगेला कोणत्या नावाने ओळखले जाते? पहा, पर्याय A Suhasini, B Devyani, C Damini, D Mandakini. प्रश्न क्रमांक 5 तुमच्या समोर, पुढीलपैकी अयोग्य विधान ओळखा म्हटलेलं आहे. अयोग्य म्हणजे निगेटिव्ह प्रश्न आल्यानंतर कशा पद्धतीने तो सोडवायचा आहे तुम्हाला माहित आहे. स्पष्टीकरणाच्या वेळेस मी सांगतोच. पर्याय ए, असंख्य तारे व त्यांच्या ग्रहमालिका यांच्या समूहास दीर्घिका म्हणतात. पर्याय बी, आकाशगंगेलाच देवयानी या नावाने ओळखले जाते. पर्याय सी, आकाशगंगेलाच मंदाकिनी या नावाने ओळखले जाते. डी, आपली आकाशगंगा ज्या दीर्घिकांच्या समूहामध्ये आहे त्या समूहाला स्थानिक दीर्घिका समूह म्हणतात. बघूया विद्यार्थी मित्रांनो, हे 5 प्रश्न आणि पर्याय आपण आता वाचलेले आहेत. आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक आणि आकलनपूर्वक मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. उतारा क्रमांक 139वा. ओके. सर्वसाधारणपणे निरभ्र व काळोख्या रात्री आकाशामध्ये दक्षिणोत्तर, दक्षिण आणि उत्तर दिशेला पसरलेला तारकांनी भरलेला एक पांढरा धुरकट पट्टा तुम्हाला दिसेल. हीच आपली आकाशगंगा. पहा, आकाशगंगा हे म्हणजे काय, तर दक्षिण उत्तर, दक्षिण उत्तर या दिशेला पसरलेली तारकांनी, तारका म्हणजे स्टार, चांदण्या यांनी भरलेला एक धुरकट पांढरा पट्टा दिसतो, तीच आपली आकाशगंगा. तिला मंदाकिनी या नावाने ओळखले जाते. आकाशगंगेलाच मंदाकिनी या नावाने ओळखले जाते. असंख्य तारे व त्यांच्या ग्रहमालिका यांच्या समूहास दीर्घिका म्हणतात. पहा, आपल्याला प्रश्न वाचते वेळेस प्रश्न पडला होता की दीर्घिका म्हणजे काय. ओके, तुम्ही जर काळजीपूर्वक लक्ष दिलं असेल तर तुम्हाला प्रश्न पडला असेल, नसेल तर नसेल. तर असंख्य तारे व त्यांच्या ग्रहमालिका यांच्या समूहाला काय म्हटलं जातं? दीर्घिका म्हणतात. आपली सूर्यमाला ज्या दीर्घिकेत आहे तिला आकाशगंगा म्हणतात. पहा, आकाशगंगा, तिला दुसरं नाव मंदाकिनी. जी आपली सूर्यमाला ज्या दीर्घिकेत आहे तिलाच आकाशगंगा म्हणतात. आपली आकाशगंगा ज्या दीर्घिकांच्या समूहामध्ये आहे, पहा, त्या समूहाला स्थानिक दीर्घिका समूह म्हणतात. विश्वात अशा अनेक दीर्घिका आहेत. पुढे, आकाशगंगेमध्ये आपल्या सूर्यापेक्षा लहान तसेच आकाराने हजारो पट मोठे तारे, तारकागुच्छ, तेजोमेघ, वायूचे ढग, धुळीचे ढग, मृत तारे, नवीन जन्माला आलेले तारे अशा अनेक खगोलीय वस्तू आहेत. आपल्या आकाशगंगेच्या जवळ असलेली दुसरी दीर्घिका देवयानी या नावाने ओळखली जाते. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्या समोर, विश्वात किती दीर्घिका आहेत?
पर्याय ए 1, बी 2, सी 3, डी असंख्य. आता या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लक्षात आलं असेल. चला हर्षवर्धन व्हेरी गुड, अक्षदा, राधिका, अभिलाषा आणि आरोही, सई गडाख, तनिष्का, ओके, आदित्य, राज, जान्हवी, तनिष्क, ओके का तनिष्का, मानसी, अवनी, सार्थक, पंकजा घुले, व्हेरी गुड बेटा, आनंद, समृद्धी, रिद्धी, नेत्रा, कल्याणी, विराज, चला हिमानी, प्राची, प्राची लोखंडे पण आहे. चला तेजश्री, अथर्व, वेदांत, समर्थ, ओके, श्रेया, सूरज, नैतिक, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, विश्वात असंख्य दीर्घिका आहेत, 1 नाही, 2 नाही, 3 नाही, तर दीर्घिका अनंत आहेत. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, आकाशगंगा कोणत्या दिशेला पसरलेली आहे? उत्तर पूर्व, बी दक्षिण पश्चिम, सी पूर्व पश्चिम आणि डी दक्षिण उत्तर. योग्य उत्तर निवडायचे प्रश्न क्रमांक 2. चला हर्षवर्धन व्हेरी गुड, जय जान्हवी, गौरव, आदित्य, सोहम, समृद्धी, कदम, अवनी, जान्हवी, राधिका, गुंजन, सई गडाख, सुरनर, प्रेमराज, तनिष्का, सार्थक, प्राची, अथर्व, रिद्धी, समर्थ, राज, कल्याणी, अपूर्वा, चला नेत्रा, आनंद, आदित्य, सिद्धांत, ईश्वरी, तेजश्री, सूरज, व्हेरी गुड बेटा. चला बरेच विद्यार्थी उत्तर देत आहेत. शिवम, धस, नैतिक, गीत पाठवा. बर, गीत नाहीत बेटा आपल्याकडे, भाषण आहेत आपल्याकडे. चला अथर्व, किशोरी, पंकजा, व्हेरी गुड. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया. आकाशगंगा कोणत्या दिशेला पसरलेली आहे? उत्तर पूर्व नाही, दक्षिण पश्चिम नाही, पूर्व पश्चिम नाही, तर दक्षिण उत्तर दिशेला पसरलेली आहे असं उत्तरात स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक डी तुम्ही याच ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जो पर्याय आहे त्या ठिकाणी तुम्ही तो रंगवायचा आहे, गोल रंगवायचा आहे. गोल रंगवण्याचा सराव आतापासूनच तुम्हाला करायचा आहे. पुढे प्रश्न क्रमांक 3 तुमच्या समोर, आकाशगंगेच्या जवळ असलेली दुसरी दीर्घिका कोणत्या नावाने ओळखली जाते? आकाशगंगेच्या जवळ असलेली दुसरी दीर्घिका कोणत्या नावाने ओळखली जाते? पर्याय A Mandakini, B Devyani, C Damini, D Suhasini. चला प्रश्न क्रमांक 3 उत्तर very good Harshvardhan, Janhavi, okay, Sai, Radhika, Netra, Prachi, Rudra, चला Mansi, Riddhi, Samarth, Tejashri, Apurva, Viraj, very good, Ishwari, Aditya, Bhagyashree Sanap, Suraj, Prachi, Manthan, okay, Nripendra, Ram, very good. चला जयराम, सुर्वे नाव लिहित चला, अथर्व, प्रेमराज, सिद्धिका, सिद्धांत, रुहानी, किशोरी, नैतिक, गुंजन, चला खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर. मंदाकिनी हे आकाशगंगेचं दुसरं नाव आहे. देवयानी ही आकाशगंगेच्या जवळ असलेली दुसरी दीर्घिका आहे. दामिनी नव्हे किंवा सुहासिनी नव्हे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, आकाशगंगेला कोणत्या नावाने ओळखले जाते? पर्याय A Suhasini, B Devyani, C Damini, D Mandakini. सोपा प्रश्न, तिथंच उत्तर, परंतु आपल्याला थोडंसं फिरवून विचारलं की आपण गोंधळून जातो आणि मग कुठला तरी पर्याय निवडून बसतो आणि नंतर पश्चाताप करत बसतो. विद्यार्थी मित्रांनो, नंतर पश्चाताप करण्यापेक्षा आताच काळजीपूर्वक योग्य उत्तर निवडलेलं चांगलं. चला, शिंदे सर साठी लाईक, ओके, thank you Billari. चला विद्यार्थी मित्रांनो, अथर्व, तनिष्का, राज, अहेर, सिद्धिका, आदित्य, आनंद, वरद, ईश्वरी, सिद्धांत, विराज, अपूर्वा, सूरज. चला खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे, कारण आकाशगंगेलाच सुहासिनी नाही, देवयानी ही दुसरी दीर्घिका आहे, दामिनी नाही तर मंदाकिनी हे दुसरे नाव आहे किंवा दुसऱ्या नावाने ओळखले जाते. पर्याय क्रमांक डी हे उत्तर. चला प्रश्न क्रमांक 3, वेद बेटा. चला भाग्यश्री सानप, जयराम, चला खूप सारे विद्यार्थी योग्य उत्तर निवडत आहेत. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, आणखीन एक उतारा आपल्याला घ्यायचा आहे आणि हा क्लास संपल्यानंतर चाचणी मात्र नियमित सोडवायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, कालच्या चाचण्या ज्या आपल्या 100 चाचण्या, शतकोत्तर चाचणी होती, शतक झालेली चाचणी, 100वी चाचणी खूप विद्यार्थ्यांनी सोडवलेली आहे. धन्यवाद. अशा चाचण्या नियमित सोडवत चला. काल जम्बो टेस्ट, गणिताची जम्बो टेस्ट क्रमांक 5 आपण पाठवली होती, ती सोडवली नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी देणार आहे. चला पुढील पैकी अयोग्य विधान ओळखा. असंख्य तारे व त्यांच्या ग्रहमालिका यांच्या समूहास दीर्घिका म्हणतात. बी आकाशगंगेलाच देवयानी या नावाने ओळखले जाते. सी आकाशगंगेलाच मंदाकिनी या नावाने ओळखले जाते. डी आपली आकाशगंगा ज्या दीर्घिकांच्या समूहामध्ये आहे त्या समूहाला स्थानिक दीर्घिका समूह म्हणतात. प्रश्न काळजीपूर्वक वाचा. ओके, चला ईश्वरी, पंकजा, राज, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी उत्तर निवडलेले आहेत. कोणी बी म्हणत आहे, मला वाटतं सर्वजण बी म्हणत आहेत का नाही. अवनी ए म्हणत आहे, चला हरकत नाही. वरद बरोबर सांगत आहे, बघूया. वेद बरोबर आहे. चला ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी पाहणार आहे, सांगणार आहे. पुढीलपैकी अयोग्य विधान म्हणजे चुकीचं विधान विचारलेलं आहे. मग अशा वेळी असे प्रश्नांचं उत्तर निवडत असताना काय करायचंय की योग्य विधान म्हणजे बरोबर विधान कोणकोणते आहेत ते पहा. आपोआप चुकीचं विधान बाजूला येईल. असंख्य तारे व त्यांच्या ग्रहमालिका यांच्या समूहास दीर्घिका म्हणतात, हे विधान बरोबर आहे, योग्य आहे. आकाशगंगेलाच देवयानी या नावाने ओळखले जाते, हे चुकीचं आहे, कारण आकाश दुसरा पर्याय लगेच दिलेला आहे. आकाशगंगेलाच मंदाकिनी या नावाने ओळखले जाते, हा पण पर्याय बरोबर आहे. आपली आकाशगंगा ज्या दीर्घिकांच्या समूहामध्ये आहे त्या समूहाला स्थानिक दीर्घिका समूह म्हणतात, हे पण विधान बरोबर आहे. म्हणजे विधान चुकीचं कोणतं आहे? बी, म्हणजे अयोग्य विधान. अयोग्य विधान बी आहे. आपल्याला अयोग्य विधान विचारलेलं आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. ओके विद्यार्थी मित्रांनो, सुनीता जाधव काय म्हणताय? 5 पैकी 5 प्रश्नांची उत्तरे बरोबर. सर 15 ऑगस्ट भाषण पाठवा. ओके, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईन भाषण आणि तुम्हाला ज्यांना पाहिजे त्यांना व्हॉट्सअपला वैयक्तिक पाठवेन. चला विद्यार्थी मित्रांनो, आता पुढच्या उतार्याकडे वळणार आहोत आपण. आता उतारा क्रमांक 140 पहा, पाहत बघता बघता 140 उतारे म्हणजे 300 किंवा 350 पेक्षा जास्त उतारे व्हायला वेळ लागणार नाही. लक्षात ठेवा, नियमित क्लास करा. एवढे जर उतारे तुम्ही सोडवले तर 100% गॅरंटीने सांगतो की तुम्ही भाषा विषयामध्ये एकही प्रश्न चुकणार नाही. ओके विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 140 नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उताराखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचूया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया. वेगळा उतारा आहे. फुनान या प्राचीन राज्याची स्थापना कोणी केली? भारतीयांनी, चीनी लोकांनी, कंबोडियन लोकांनी, इंडोनेशियन लोकांनी. प्रश्न काळजीपूर्वक वाचा, पर्याय वाचा, डोक्यात ठेवा. आपल्याला उतारा वाचतेवेळी त्या प्रश्नाची उत्तरे शोधायची आहेत. पुढचा प्रश्न, फुनानच्या लोकांना संस्कृत भाषेचे ज्ञान होते हे पुढीलपैकी कोणत्या गोष्टीवरून सिद्ध होते? पर्याय ए, तेथील पुस्तकावरून, तेथील कोरीव शिलालेखावरून, तेथील कोरीव ताम्रपटावरून, डी यापैकी नाही. प्रश्न क्रमांक 3 तुमच्या समोर, आग्नेय आशियातील कला आणि सांस्कृतिक जीवन यावर कोणत्या संस्कृतीचा ठसा उमटलेला दिसतो? पर्याय ए सिंधू संस्कृतीचा, बी चीनी संस्कृतीचा, सी भारतीय संस्कृतीचा आणि डी हडप्पा संस्कृतीचा. प्रश्न क्रमांक पुढचा तुमच्या समोर, प्राचीन कालखंडात बौद्ध धर्माचा प्रसार पुढीलपैकी कोणत्या देशात झाला? म्यानमार, थायलंड, इंडोनेशिया, वरील सर्व. प्रश्न पाचवा आणि उतार्यातील शेवटचा प्रश्न आणि शब्द संपत्तीवर आधारित प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, शब्द संपत्ती वाढवा. आपण रोज सायंकाळच्या क्लासमध्ये समानार्थी शब्द सध्या सुरू केलेले आहेत. भाग पहिला काल झालेला आहे. रोज 20, 25, 30 असे जवळपास 250-300 पेक्षा जास्त समानार्थी शब्द, तेही परीक्षेत येणारे, परीक्षेत येऊ शकणारे अशा पद्धतीचे समानार्थी शब्द घेत आहोत. सायंकाळच्या क्लासला तुम्ही उपस्थित राहा. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण शेवटचा प्रश्न पाहणार आहोत, मग नंतर उतारा वाचणार आहोत. अस्त या शब्दाचा विरुद्धार्थी असलेला शब्द कोण शब्द उतारात आला आहे? कोणता शब्द उतारात आलेला आहे?
विद्यार्थी मित्रांनो, आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी मी उतारा मोठ्याने वाचणार आहे. तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. उतारा क्रमांक 140वा आहे. ओके. कंबोडिया या देशातील फुनान, पहा कोणता देश आहे? कंबोडिया. फुनान या प्राचीन राज्याची स्थापना, फुनान हे राज्य आहे, त्याची स्थापना इसवी सनाच्या पहिल्या शतकात झाली असं म्हटलेलं आहे. चीनी परंपरेच्या आधारे कौंडिन्य नावाच्या भारतीयाने त्याची स्थापना केली अशी माहिती मिळते. पहा, कोणी स्थापना केली या राज्याची? चीनी परंपरेच्या आधारे केली, परंतु कौंडिन्य नावाच्या भारतीयाने त्याची स्थापना केली अशी माहिती मिळते. फुनानच्या लोकांना संस्कृत भाषेचे ज्ञान होते. त्या काळातील एक कोरीव शिलालेख उपलब्ध आहे, तो संस्कृतमध्ये आहे. पहा, कोरीव शिलालेखावरून आपल्याला समजतं की तेथील लोकांना संस्कृतचे ज्ञान होतं. आग्नेय आशियातील इतर देशामध्येही भारतीय वंशाच्या लोकांची छोटी राज्य उदयाला आली, निर्माण झाली, तयार झाली. ओके. <clears throat> या राज्यामुळे सॉरी थोडं वर घेतो. या राज्यामुळे भारतीय संस्कृतीचा प्रसार आग्नेय आशियामध्ये होत राहिला. पुढे जाऊया. आग्नेय आशियातील कला आणि सांस्कृतिक जीवन यावर भारतीय संस्कृतीचा ठसा उमटलेला दिसतो. आग्नेय आशियातील कला, सांस्कृतिक जीवन यावर भारतीयांचा ठसा उमटलेला आहे. इंडोनेशियात आजही रामायण आणि महाभारत यातील कथांवर आधारलेली नृत्य, नाट्य लोकप्रिय आहेत. आग्नेय आशियातील राज्यांमध्ये, आपण आशियामध्येच राहतो लक्षात ठेवा, आग्नेय आशिया राज्यामध्ये भारतीय संस्कृतीचा प्रभाव उत्तरोत्तर वाढत गेलेला आहे. प्राचीन कालखंडात बौद्ध धर्म म्यानमार, थायलंड, इंडोनेशिया इत्यादी देशात पोहोचला आहे. नंतरच्या काळात शिव आणि विष्णू यांच्या मंदिरांचीही निर्मिती झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण उतारा वाचलेला आहे. आता प्रश्नांची उत्तरे आपण देणार आहात. फुनान या प्राचीन राज्याची स्थापना कोणी केली? भारतीयांनी, चीनी लोकांनी, कंबोडियन लोकांनी का इंडोनेशियन लोकांनी? ओके, समृद्ध, हर्षवर्धन, मंथन, ओके, जान्हवी, तेजश्री, आदित्य, जान्हवी, ओके, अथर्व, पंकजा, भार्गवी, राधिका, पूर्वा, आर्यन, अक्षदा, गौरव, रिद्धी, तनिष्का, समर्थ, शिवम, आदित्य, नैतिक, स्वराज्ञ, राज, सिद्धिका, नेत्रा. चला, व्हेरी गुड. अभिलाष आणि आरोही, व्हेरी गुड बेटा. अथर्व, सोहम हेरकर. चला, हिमानी, राज, विराज, युवराज, रुद्रानी, नाही रुहानी, सॉरी, किशोरी, मानसी, प्राची. खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक ए आणि सी मध्ये कन्फ्यूज आहेत. विद्यार्थी मित्रांनो, फुनान या भारतीय सॉरी या प्राचीन राज्याची स्थापना कोणी केली असं उतारात सांगितलेलं आहे? कौंडिन्य या भारतीयांनी असं सांगितलेलं आहे. चीनी लोकांच्या, चीनी संस्कृतीच्या आधारे काहीतरी होतं, कंबोडियन लोकांनी नाही तर इंडोनेशियन लोकांनी नाही.
तर पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी जवळचं आहे, बरोबर आहे. चला, अथर्व चौथीचा विद्यार्थी आहे, व्हेरी गुड बेटा. प्रश्न क्रमांक पुढचा तुमच्या समोर, फुनानच्या लोकांना संस्कृत भाषेचे ज्ञान होते हे पुढीलपैकी कोणत्या गोष्टीवरून सिद्ध होते? पर्याय ए तेथील पुस्तकावरून, बी तेथील कोरीव शिलालेखावरून, सी तेथील कोरीव ताम्रपटावरून आणि डी यापैकी नाही. चला, Harshvardhan very good, Janhavi, Atharva, Samidha, Surnar, Samruddhi very good. चला, Manthan, Avani, Vedant, Akshada, Kalyani, Raj, Aditya, Anand, Soham very good, Pankaja, Riddhi, Swarajnya, Mansi, Rudrani, Apurva. चला, काही विद्यार्थी नाव लिहित नाहीत तर नाव लिहा, प्रश्न क्रमांक लिहा, म्हणजे तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर देत आहात हे मला कळेल. चला, थोडंसं वेगाने घेऊया, वेळ कमी आहे. पहा, फुनानच्या लोकांना संस्कृत भाषेचे ज्ञान होते हे कशावरून कळाले आपल्याला? तर तेथील पुस्तकावरून काय नाही, तेथील कोरीव शिलालेखावरून. त्या शिलालेखावर संस्कृतमध्येच लिहिलेलं होतं. तेथील कोरीव ताम्रपटावरून नाही किंवा यापैकी नाही, हे उत्तर होऊ शकत नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, आग्नेय आशियातील कला आणि सांस्कृतिक जीवन यावर कोणत्या संस्कृतीचा ठसा उमटलेला दिसतो? सिंधू संस्कृतीचा, चिनी संस्कृतीचा, भारतीय संस्कृतीचा, हडप्पा संस्कृतीचा. योग्य उत्तर निवडायचं आहे. प्रश्न क्रमांक 3चं उत्तर. चला, Janhavi very good, Samruddhi okay, Surnar, Vedant, Shivam, Manthan, Aditya, Akshada, Harshvardhan, Aditya. चला, कल्याणी, अपूर्वा, समर्थ, नेत्रा, रिद्धी, राधिका, प्राची, अथर्व. चला, व्हेरी गुड, खूप सारे विद्यार्थी. हिमानी, युवराज, विराज, सिद्धांत, प्रेमराज, मानसी, ओ साई फ्री काय नाव लिहित. चला बेटा, ईश्वरी, नेत्रा, प्राची. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहे. तुम्ही खूप छान अभ्यास करत आहात. कालची गणिताची जम्बो टेस्ट क्रमांक 5 तुम्ही खूप विद्यार्थ्यांनी सोडवलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही सोडवली नसेल त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईन किंवा आजच्या पोस्टमध्ये सुद्धा ती चाचणी दिलेली आहे. आणि यापूर्वीच्या चाचण्या गणिताच्या जम्बो टेस्ट, बुद्धिमत्तेच्या जम्बो टेस्ट आणि मराठीच्या जम्बो टेस्ट तुम्ही सोडवल्या नसतील तर त्या आपल्या gsguruji.in या ब्लॉगवरती जाऊन तुम्ही त्या चाचण्या सोडवू शकता. विद्यार्थी मित्रांनो, चला, आग्नेय आशियातील कला आणि सांस्कृतिक जीवन यांच्यावर कोणत्या संस्कृतीचा ठसा उमटलेला आहे? सिंधू संस्कृती म्हटलेला आहे का उतार्यात?
चीनी संस्कृती नाही तर भारतीय संस्कृतीचा हडप्पा. आता सिंधू संस्कृती, हडप्पा संस्कृती या भारतीय संस्कृतीच आहेत, परंतु उतार्यात स्पष्ट उल्लेख आहे भारतीय संस्कृतीचा. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्राचीन कालखंडात बौद्ध धर्माचा प्रसार पुढीलपैकी कोणत्या देशात झाला? पर्याय A Myanmar, B Thailand, C Indonesia आणि डी वरील सर्व. चला हर्षवर्धन सर्वात अगोदर उत्तर ठीक आहे. नृपेंद्र, जान्हवी, भालेराव, ओके. चला समरू, अक्षदा, तनिष्का, सोहम, सिद्धिका, सई गडाख, भार्गवी, समर्थ, कल्याणी, जान्हवी, कदम, सुनील नाव लिहित चला बेटा. राज, राज शहाजी माळी, खूप छान, अगदी नियमित. नाव घ्या की न घ्या परंतु तो आपलं पूर्ण नाव लिहिणार, प्रश्न क्रमांक लिहिणार आणि पर्याय क्रमांक पण छान लिहित आहे. व्हेरी गुड बेटा. चला ओम, असे काही विद्यार्थी असतात जे की त्यांचा खूप अभिमान वाटतो आपल्याला. चला नृपेंद्र, सूरज, आदित्य, राज, ओके, अपूर्वा, नैतिक, पंकज, पंकजा सॉरी, अथर्व, सिद्धांत, पंकजा घुले, पंकजा ताईचीच आठवण येते, पंकजा मुंडे, ओके. चला सिद्धांत आहेर, खूप छान. बरेच विद्यार्थी योग्य उत्तर म्हणतायत, पर्याय क्रमांक डी म्हणतायत. प्राचीन कालखंडात बौद्ध धर्म, ओके, प्रसार पुढीलपैकी कोणत्या देशात झाला असं म्हटलेलं आहे. आपल्याला पुढीलपैकी असं जर वाचलं तर कुठलं तरी एकच उत्तर आहे असं वाटतं, म्हणून आपण म्यानमार उतार्यामध्ये दिलेलं आहे. म्यानमारला टिक करतो, OMR मध्ये गोल रंगवतो आणि घरी निघून येतो. परंतु थायलंड पण होतं हे लक्षात नाही आलं आपल्या. इंडोनेशियामध्ये पण बौद्ध धर्माचा प्रसार झाला हे पण लक्षात नाही आलं आपल्या. आणि म्हणून वरील सर्व हा पर्याय इथे स्पष्ट दिलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, या उतार्यातील शेवटचा प्रश्न. अस्त या शब्दाचा विरुद्धार्थी असलेला कोणता शब्द उतार्यात आला आहे? लोकप्रिय, स्थापना, उदय, प्राचीन. सोपा प्रश्न. चला व्हेरी गुड हर्षवर्धन. प्रश्न क्रमांक 5, अक्षदा सर्वात अगोदर आले का उत्तर कोणाचं आलं? सुरनर, ओके बेटा. चला जान्हवी, तनिष्का, राज, ओके, जान्हवी, समर्थ, हिमानी, रिद्धी, सई गडाख. प्रश्न क्रमांक 5 उत्तर प्रणव कदम, युवराज, मंथन, मानसी. काही विद्यार्थी तिसरी चौथीचे पण आहेत, तिसरीचे पण आहेत. खूप खूप अभिमान वाटतो अशा विद्यार्थ्यांचा. तुम्ही जर 3 वर्षापासून जर सराव करत असाल तर निश्चितपणे सांगतो, कुठलीही परीक्षा असू द्या, तुम्ही तिथे टॉपर असणार आहात. चला विद्यार्थी मित्रांनो, परंतु तीनही वर्ष तुम्हाला तेवढ्याच उत्साहाने अभ्यास करावा लागणार, लक्षात ठेवा. जरी एखादा उतारा झालेला असेल तरी पुढच्या वर्षी सुद्धा त्याच जोमाने तुम्हाला अभ्यास करायचा आहे. Very good. Samarth, Siddhant, Premraj, Shivam, Rudra, very good. Swarajnya, Jairam, सर्वांचं अभिनंदन. पहा विद्यार्थी मित्रांनो, अस्त या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? उतार्यात आलेला शब्द विचारलेला आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून लोकप्रिय म्हणजे त्याचा विरुद्धार्थी अस्त या शब्दाचा लोकप्रिय हा विरुद्धार्थी शब्द नव्हे. स्थापना नव्हे, उदय म्हणजे सुरुवात, अस्त म्हणजे शेवट, उदय म्हणजे सुरुवात, प्राचीन म्हणजे या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द नव्हे. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. शब्दसंपत्तीवर एक तरी प्रश्न प्रत्येक उतार्याखाली विचारला जातोच आणि म्हणून शब्दसंपत्ती वाढवा. त्यासाठी आपण सायंकाळी जो क्लास देत आहोत समानार्थी शब्दाचा सुरू आहे. 5, 6, 7 भाग आपण घेणार आहोत, लक्षात ठेवा. थोडे थोडं थोडं, एकदाच खाऊ नका, थोडं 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 खा, लक्षात ठेवा. बरेच विद्यार्थी म्हणतात की मी एकदाच शब्द समानार्थी शब्द पाठ करतो. आपण 1000 शब्द देत आहोत, परंतु एकदाच नाही तर थोडे थोडे देत आहोत. आणि म्हणून समानार्थी शब्द किंवा शब्दसंपत्ती वाढवत चला. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ बरेच विद्यार्थी काय म्हणतात, 10 पैकी 10 प्रश्नांची बरोबर उत्तरे दिले, सर्वांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. हा व्हिडिओ माझं शिकवणं, हा उतारा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे लाईव्ह क्लास असेल किंवा ट्रिक्सचे व्हिडिओज असतील, ट्रिक्सच्या व्हिडिओला तर खूप मोठा प्रतिसाद तुम्ही दिलेला आहे. जवळपास आता 1 लाखाच्या जवळ आपण एका व्हिडिओला जाणार आहोत. 1 लाख मुलांनी तो व्हिडिओ पाहत आहेत. मला वाटतं 97,000 98,000 काहीतरी झाले असतील. आता जवळपास 1 लाखाच्या जवळ आपण जात आहोत, म्हणजेच खूप साऱ्या विद्यार्थ्यांना तो व्हिडिओ आवडत आहे. अशा पद्धतीचे 6-7 ट्रिक्सचे व्हिडिओज मी तयार केलेले आहेत, अजूनही तयार करणार आहे. आणि या नवीन ट्रिक्सच्या व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलेलं मात्र आवश्यक असणार आहे. आणि म्हणून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबूया. Good bye, have nice day.